दुष्काळ तसा मराठवाड्याच्या पाचवीलाच पुजलेला. वारंवार रुसणारं आभाळ नुसतं जगणंच कोरडं करत नाही, तर मागे सोडून जातं एक भयाण, हताश, हतबल रितेपण. अशा वेळी जर कोणाला शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहण्यापेक्षा आपल्या श्वासांचाच अंत करावासा वाटला, तर दोष द्यायचं तरी कोणाला? जगाचा पोशिंदा शेतकरीच जेव्हा आत्महत्या करू लागतो, तेव्हा मातीने आपलं दुःख सांगायचं तरी कोणाला?
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या विवंचना आहेत, समाजातली विसंगती आहे, ती कधी संपणार नाही आहे. खूप उशीर लागेल त्याला. म्हणजे काही लढाया अशा असतात की त्या कधीच संपत नाही, त्यातली ही आहे.
2015 साली मराठवाडा आणि विदर्भाचं चित्र थोड्याफार फरकानं असंच होतं. भयाण दुष्काळ, उजाड माती आणि ओसाड मनं. मात्र या जगात जोवर माणूस आहे तोवर माणुसकी राहणारच. अशा विपरीत परिस्थितीत दोन सिने अभिनेत्यांनी आपणच आपला वसा घेत एकेका आत्महत्याग्रस्त कुटुंबाला मदत करायला सुरुवात केली.
सुरुवातीला नेमकं करायचं काय याविषयी प्रश्न होतो. फक्त मनात एक इच्छा होती की शेतकरी बांधवांना मदत जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल का, त्यातून आत्महत्या टळतील का.
दोघांनी उचललेला हा दायित्वाचा वसा हळूहळू सार्वजनिक होऊ लागला. कुणी वेळ दिला, कुणी पैसा, तर कुणी कौशल्य. जमेल तसा प्रत्येकानं खारीचा का होईना पण आपापला वाटा उचलून हातभार लावला आणि एक विलक्षण चळवळ आकाराला आली. ही चळवळ म्हणजेच नाम फाउंडेशन. अनेक तज्ज्ञ होतकरू मंडळी यात स्वेच्छेने जोडली गेली. खरं तर परिस्थितीमुळे आणि भोवतालच्या अनास्थेमुळे होरपळलेल्या शेतकऱ्यांच्या मनात याबद्दल एकूणच विश्वास निर्माण करणं तसं सोपं नव्हतं. मात्र फाउंडेशनचे प्रामाणिक आणि पारदर्शक प्रयत्न पाहून शेतकरी देखील पुढे आले. केवळ तांत्रिक आणि आर्थिक मदत करण्यापुरता ढोबळ विचार न करता नाम फाउंडेशनने महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त गावांमध्ये ओढ्यांचे, नाल्यांचे व नद्यांचे खोलीकरण व रुंदीकरण करण्यास सुरुवात केली. खोलीकरण व रुंदीकरणातून निघालेला गाळ स्वतःच्या पडीक जमिनीत स्वखर्चानेच टाकण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहितही केलं. त्यामुळे नापीक जमीन सुपीक होण्यास मदत झाली. यात स्थानिकांचे आर्थिक योगदान आणि श्रमदान असायलाच पाहिजे असा नियमच फाउंडेशनने दीर्घदृष्टीने घेतला. त्यामुळे कामाची नियमित देखरेख तर झालीच, शिवाय कामाची गुणवत्ता सांभाळून विहित वेळेत व योग्य खर्चात कामे पूर्ण करणं सहज शक्य झालं.
अशा प्रकारे महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त गावांमध्ये एकूण 492 ओढ्यांचे, नाल्यांचे व नद्यांचे खोलीकरण व रुंदीकरण करण्यात आले. तसेच 383 पाझर तलावातील गाळ काढून खोलीकरण करण्यात आले. 105 गावांमध्ये शेतजमिनीची दुरुस्ती आणि बांधबंदिस्ती करण्यात आली. 16 धरणातील गाळ काढून पाणीसाठ्याची क्षमता वाढवण्यात आली. ज्या गावांमध्ये ओढे व नद्या नाहीत अशा 51 गावांमधील गायरान जमिनीवर तसेच डोंगरावर जवळजवळ 458 किलोमीटर चाऱ्या खोदण्यात आल्या. बीड आणि हिंगोली जिल्ह्यातील 79 शेतकऱ्यांना शेततळी बांधण्यासाठी सहकार्य करण्यात आले. महाराष्ट्रातील बरीच गावे पावसाळ्यात पुराचा तर उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करीत होती. अशा गावातील नद्यांचे सुद्धा खोलीकरण व रुंदीकरण करण्यात आले. ह्यामुळे या गावांची पुराच्या समस्येतून सुटका तर झालीच आणि आज ह्या गावांमध्ये उन्हाळ्यात सुद्धा पुरेसा पाणीसाठा उपलब्ध झाला. नाम फाउंडेशनने लोकसहभागातून महाराष्ट्रातील विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व कोकण विभागातील एकूण 1034 गावांमध्ये विविध अंगाने जलसंवर्धनाचे काम केले. फाउंडेशनने अभ्यासपूर्वक केलेल्या कामांमुळे एकूण 25,648 कोटी लिटर पाणीसाठ्याची क्षमता निर्माण झाली आणि 14,97,000 एकर जमीन नव्यानं ओलिताखाली आली.
आता आम्हाला जे पाणी आहे, आता आम्ही त्याच्यावर एकरभर ऊस लावला, त्याच्यावर 2 एकर टमाटे केले, त्याच्यावर सोयाबीनला पाणी घेता, नंतर ज्वारी, गहू असे प्रत्येक म्हणजे उत्पन्न आम्ही घेत चाललो ते खोलीकरण झाल्यापासून.
आता आमच्याकडे पाणी जास्त झाल्यामुळं ज्या ठिकाणी आम्ही 4 एकर हरभरा पेरत होतो त्या ठिकाणी आम्ही आज 10 एकर हरभरा पेरत आहे.
शेतकऱ्याला दुसरं तिसरं काही नको आहे, शेतकऱ्याला पाहिजे पाणी आणि हे पाणी त्या नाम फाउंडेशनच्या वतीनं आम्हाला इथं मिळालं आहे.
पूर्वी ज्या गावांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा वणवण होती ती गावे आज पाण्याने श्रीमंत झाली आहेत आणि आज या गावातील शेतकरी वर्षात 3 ते 4 पिकं घेत आहेत. जलसंधारणासोबतच शेतकऱ्यांच्या शाश्वत उत्पन्नासाठी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग सारखा कल्पक पर्याय सुद्धा फाउंडेशनच्या मध्यस्थीने उपलब्ध करून दिला, ज्याचे उत्तम उदाहरण म्हणजे मराठवाड्यातील कुतुबखेडा हे गाव.
हिमालया कंपनीच्या मदतीने जवळपास 13 शेतकऱ्यांना तुळशीचं उत्पादन आणि त्यांना अगदी योग्य हमीभाव आणि शेतातूनच कंपनीनं बियाणं देण्यापासून शेतातून माल नेण्यापर्यंतची प्रक्रिया अशाही मदती करण्यात आल्या.
रासायनिक खतांच्या अतिवापराचे दुष्परिणाम तसे सगळ्यांनाच माहिती आहेत, पण कधी गरज, कधी अगतिकता तर कधी मोह यामुळे त्यांचा वापर पूर्णपणे थांबत नाही. त्यामुळेच निदान या खतांचा गैरवापर तरी टाळावा आणि जमिनीची पत राखण्यास मदत व्हावी यासाठी काही गावात माती परीक्षण यंत्रे पुरवण्यात आली. ती वापरण्यासाठी गावातील तरुणांना प्रशिक्षणही दिले गेले. पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा निगुतीने वापर व्हावा यासाठी काही गावात ठिबक सिंचनाची सोय उपलब्ध करून दिली गेली. यामुळेच तेथील शेतकरी आज मिरची, मोसंबी, डाळिंब अशी भरघोस पिके घेत आहेत. ह्यासोबतच शेळीपालनातून रोजगार निर्मितीसाठी राज्यातील तब्बल 300 कुटुंबांना प्रत्येकी 2 अशा 600 शेळ्यांचे वाटप करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील प्रश्न अगणित आहेत. तारुण्यातच विधवा झालेल्या भगिनींना आयुष्याची लढाई स्वाभिमानाने लढण्यासाठी आणि आपल्या मुलाबाळांचे भविष्य घडवण्यासाठी हवी असते ती संधी आणि समाजाची कणखर साथ. ह्या जाणीवेतूनच नाम फाउंडेशनने त्यांना शिलाई मशीन, पिठाची गिरणी, शेवया मशीन, महिला बचत गटाला दालमिल तसेच पत्रावळी मशीन सेटअप देऊन स्वतःच्या पायावर उभे केले. मात्र आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींच्या विवाहाचा प्रश्न फार मोठा व कठीण आहे. ह्यावर उपाय म्हणून सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. निराधार व गरजू मुलांच्या शिक्षणासाठी देखील फाउंडेशन आपल्या उपक्रमांद्वारे काम करत आहे. बीड जिल्ह्यातील आर्वी गावात आत्महत्याग्रस्त कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा बांधण्यात आली.
नाम फाउंडेशननं पाठवलेला एक मुलगा, ज्याच्या वडिलांनी आत्महत्येनंतर आईनंही आत्महत्या केली, वडिलांचं छत्र हरवलं, आईचा आधार हरवला आणि आज हा मुलगा MBBS करतोय लातूरच्या एका महाविद्यालयामध्ये. खूप चांगली गोष्ट अशा उपलब्धी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून इथे निर्माण झाल्यात.
महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यातील 10 गावातील 484 विद्यार्थिनींना शाळेत जाण्याकरिता प्रोत्साहन म्हणून सायकल वाटप करण्यात आले. मोठाली स्वप्ने उराशी बाळगणाऱ्या ह्या मुली आज दोन चाकांवर आपल्या भविष्याच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. कोकणातील डोंगरावरील तसेच डोंगर पायथ्याशी असलेल्या काही गावांना पावसाळ्यात भूस्खलनामुळे जीवहानीचा धोका होता. अशावेळी नाम फाउंडेशनने ह्या लोकांना हक्काची सुसज्ज अशी 19 घरे बांधून दिली.
चांगली मदत केली आम्हाला. घरं चांगली बांधून, अगदी बंगल्या पद्धतीची घरं बांधून दिली.
खडकवासला धरणाजवळच्या भगतवाडीतील 16 कुटुंबांची घरे जेव्हा अचानक लागलेल्या आगीत खाक झाली, तेव्हा अवघ्या 2 महिन्यात नाम फाउंडेशनने त्या कुटुंबांना अद्ययावत अशी 16 घरे बांधून दिली.
देवासारखी आली, नाही तर आम्ही अजून 5 वर्षे आम्हाला गरज आली नसती.
अहमदनगर जिल्ह्यातील गोगल गावात 60 कुटुंबांना शौचालये बांधून देण्यात आली. महाराष्ट्रातील 10 गावांमध्ये RO water प्युरिफायरही बसवून देण्यात आले.
ही RO plant पडल्यापासून कुठलेच कॉलरियाचे पेशंट नाहीत, चिकनगुनियाचे नाहीत. खूप फायदा झाला साहेब.
ग्रामीण भागातील नागरिकांना तातडीने वैद्यकीय मदत मिळावी ह्यासाठी फाउंडेशनने वैद्यकीय उपकरणे व रुग्णवाहिका भेट दिली आहे. तर साथीच्या रोगाने ग्रस्त 10,000हून अधिक कुटुंबांना आर्थिक आधार दिला आहे. वर्धा जिल्ह्यातील 624 तर औरंगाबाद जिल्ह्यातील 240 विधवा महिलांना वैद्यकीय कार्ड देण्यात आलं, ज्याद्वारे त्यांच्या कुटुंबांना आयुष्यभर विनामूल्य वैद्यकीय सेवा मिळणार आहे. जवळजवळ 4500हून अधिक विधवांना त्यांच्या पायावर उभे राहण्यासाठी आर्थिक मदत केली आहे. महाराष्ट्रातील 20 शहीद जवानांच्या कुटुंबियांना एकूण 50 लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. मानवतेसाठी निस्वार्थ सेवा देणाऱ्या NDRFसाठी 5 फुल्ली कस्टमाइज्ड किचन व्हॅन भेट दिल्या आहेत. सातत्यपूर्ण प्रयत्न आणि ठोस उपाययोजनेसह नाम फाउंडेशनने महाराष्ट्रातील तब्बल 1,80,000 लोकांच्या जीवनाला थेट स्पर्श केलाय.
नाम फाउंडेशन सुरू होऊन आता 7 वर्ष, 7-7.5 वर्ष झाली. तर कमावलं काय जर 7-7.5 वर्षामध्ये, तर ही मंडळी कमावलेली आहे. आणि त्या मंडळींबरोबर एका माणसाबरोबर पुन्हा अजून 10, मग त्या 10 जणांबरोबर अजून 100, मग त्या 100 जणांबरोबर, अशा पद्धतीनं ते चालू आहे. आणि मला असं वाटतं की हा सगळा जो आहे शोध आहे तो संपायला नको.
जिच्यातून आपण जन्माला आलो आणि जिच्यातच शेवटी मिसळणार आहोत त्या मातीकडून सतत काहीतरी घेत असताना त्या मातीलाच काहीतरी परत देण्याचा आनंद ज्यांना गवसलाय, अशा निस्वार्थ दानशूर लोकांच्या वेळ, पैसा, कष्टाच्या योगदानामुळे नाम फाउंडेशन मातीशी नाळ जोडत उभे आहे. हतबल न होता आहे त्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठीचा आत्मविश्वास पुन्हा उभा करण्याचे अमूल्य काम नाम फाउंडेशन अव्याहत करत आहे. काम सुरू आहे, काम सुरू राहील. गरज आहे ती अधिकाधिक सहकार्याची.